नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी धनश्री. तर इथे सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर आधी स्वयंपाकाला लागले. चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. त्यानंतर चपात्या करून घेत होते आधी. इथे कार्तिकची लुडबुड चालूच होती. मी जिथे असेल तिथे तो असतो. किचनमध्ये असले की तो किचनमध्ये असतो, हॉलमध्ये असले की तो हॉलमध्ये असतो. घरात कोणी नसलं त्याच्यासोबत खेळायला की तो माझ्यासोबतच असतो. तर इथे तो माझ्यासोबत बोलत होता, मी त्याच्यासोबत बोलता बोलता स्वयंपाक करत होते. तिथे माझे खडू ठेवलेले होते, तो घेत होता. त्याला म्हटलं घेऊ नको बाळा खडू. नंतर मला म्हटलं मी साबण घेऊ का? म्हटलं घे मग साबण. त्याला साबण घेऊन गाडी गाडी खेळायला आवडतं. तो बघा इथे साबण घेत होता. त्याला फक्त साबण घ्यायचे आणि गाडी गाडी खेळायचं असतं. घरात कोण नसलं ना, माझा दादा शाळेत गेला की तो एकटाच असतो, त्याला करमत नाही, त्याच्यामुळे मग तो माझ्या मागेच लागतो, बडबड करत राहतो, माझ्यासोबत बोलत राहतो, नाहीतर मग आपलं काय ना काय घेतो. इथे साब ते साबण घेऊन बसला होता खेळत गाडी गाडी. <laughs> त्याला आवडतं खेळायला गाडी गाडी. त्यानंतर कार्तिकचा बड्डे होता म्हणून आम्हाला त्याला कपडे आणायला जायचं होतं. आहोन यायला उशीर होणार होता, त्यामुळे मला म्हटलं होतं तू जाऊन कपडे घेऊन ये, कार्तिकला त्याचा बड्डे असल्यामुळे त्याला कपडे घ्यायचे होते, म्हणून आम्ही निघालो होतो दुकानामध्ये. तर जाता जाता माझ्यासोबत तो बडबड करत चालला होता आणि मी व्हिडिओ शूट करता करता मी पण बोलत होते व्हिडिओमध्ये, पण ते हे का व्हॉइसवर दिल्यामुळे त्याच्यामध्ये समजलं नाही. तर मी बोलत होते आम्ही चाललो आहे कपडे आणायला, कार्तिकचा आज बड्डे आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर कार्तिकला कपडे पण घ्यायचे होते. आहो म्हटले होते मी येताना केक आणतो, तर मला म्हटले तू फक्त कपडे घेऊन ये, मला उशीर होणार यायला. तर इथे पहा कार्तिक आमचं कसं पुढे पुढे पळतोय. ह्या रोडला जास्त गाड्या नसतात, त्यामुळे मी त्याला मोकळं सोडलं होतं, कारण दादाचं त्याच्यावर लक्ष असतं. पुढून गाड्या वगैरे आल्या तरी तो लगेच मला आवाज येतो किंवा त्याला पकडत असतो आधी. इथे पहा कसं चालला होता मोकळाच एकटा. त्याला म्हटलं दादा आहे, दादासोबत चाल. तो पुढे पुढे चालला होता. पुढून गाड्या वगैरे येतात म्हणून आयुष पण घाबरत असतो, त्याच्यावर खूप लक्ष ठेवत असतो दादा पण माझा. मला म्हणत होता मम्मी त्याला पकड, गाड्या येतात पुढून, तो पळून जोरात. नाही म्हटलं सोड. हे पहा इथे त्यांचा आहो तोपर्यंत आले होते. आम्ही कपडे वगैरे घेऊन घरी आलो. थोडंसं सामान घ्यायचं होतं ते पण घेतलं, घरी आलो. आल्यानंतर आहोंनी बड्डेची तयारी वगैरे सुरू केली. फुगे वगैरे फुगून फुगे वगैरे फुगून घेतले, लावून वगैरे घेतले. केक वगैरे त्यांनी येताना आणला होता. आम्ही साध्या सिंपल पद्धतीने कार्तिकचा बड्डे सेलिब्रेट केला होता. जास्त काही खूप असं मोठा नाही, साध्या सिंपल. बघता बघता आमचा कार्तिक तीन वर्षाचा पूर्ण झाला. त्याला आता चौ चौथं वर्ष लागलं आहे. तर बड्डे कसा झाला त्याचा, कसा वाटतोय, छोटासा सेलिब्रेट केला आम्ही, तर नक्की सांगा. केक वगैरे आणला होता आम्ही, ताट वगैरे आधी करून ठेवलं होतं. हे बघा इथे दादा माझा मदत करत होता पप्पांना फुगे द्यायला, हातामध्ये पप्पा लावत होते फुगे त्याचे. त्यानंतर कार्तिक पण लगेच मध्ये मध्ये मी पण पप्पा देऊ लागतो फुगे, तो पण दोघं पण मदत करत होते पप्पांना. तर इथे आमची बड्डेची तयारी चालूच होती. आहो मी म्हणत होते ओ इकडे बघा एक मिनटं, व्हिडिओ चालू आहे. त्यांनी एक मिनटं बघितलं, लगेच तिकडं बघितलं. <laughs> त्यांचं काम चालूच होतं.
तर इथे पहा, आमच्या कार्तिकचं खेळणं लुडबुडमध्ये मध्ये चालूच होती. त्यांनी छोटेसे दोन त्याला फुगे फुगवून दिले होते, तो ते फुगेच घेऊन खेळत होता. तोपर्यंत यांच्या इकडे फुगे लावायची तयारी चालू होती दादाची आणि पप्पांची. नंतर कार्तिकने आत्ता घातलेला ड्रेस आहे ना, तो नवीन घेतला आहे आत्ता मी माझ्या चॉईसने. कसा वाटतो नक्की सांगा. माझ्या पसंतीने घेतला आहे. ते म्हटले तुझ्या चॉईसने घे. त्यांना उशीर येणार होता होणार होता यायला, त्यामुळे मी माझ्या पसंतीनेच घेऊन आले, कारण कसं त्यांना टाईम नव्हता. त्यामुळे मग ते म्हटले मी येताना केक वगैरे आणतो, बाकीचं तू कपडे घेऊन ये त्याला. आमच्या इथे कसे दुकानं जवळ असल्यामुळे मी मग घेऊन आले कपडे. त्यानंतर इथे मी कार्तिकला ओवाळून वगैरे घेतलं. त्याला केक कापायची खूप घाई झाली होती. त्याला केक केक पण खूप आवडतो. मला सारखं म्हणत होता मम्मा मी कापू का? त्याला म्हटलं थांब, सगळ्यांना आधी ओवाळू दे तुला, त्यानंतर मग कापायचं शेवटला. तर त्याच्या डोक्यावरती बघा तांदूळ टाकले तर लगेच झटकत होता. त्याला वाटतं काय टाकत होते माझ्या डोक्यावर, पण तो लगेच झटकत होता. त्याला आवडत नव्हतं. तांदूळ टाकले की लगेच तो झटकत होता आणि त्याला साखर वगैरे दिली की लगेच आग करायचा, पण त्याला ते काय कळतच नव्हतं. मग आम्ही पटकन ओवाळून वगैरे घेतलं, कारण तो शांत बसतच नव्हता. सारखं इकडं पळ तिकडं पळ चालू होतं, टेबल ढकल काय ना काय करतच होता. त्यामुळे बघा <laughs> लगेच झटकतोय, म्हणून आधी पटकन सगळ्यांनी ओवाळून घेतलं. लागलाय बाळा. <laughs> मग शांत बसला. हे बघा इथं पप्पा त्याला ओवाळत होते त्याचे, तर पप्पा ओवाळताना एकदम शांत बसला होता, हल्ला नाही काही नाही, अजिबात बडबड नाही काही नाही. हे बघा त्याला म्हटलं इकडे कॅमेऱ्यात बघ, तो बघत होता माझ्याकडे. पप्पा त्याचे म्हणत होते मम्मीकडे बघ, मम्मी व्हिडिओ शूट करती, तर लगेच इकडे बघत होता पप्पा पण तो पण. <laughs> तर कसं झालं आमच्या कार्तिकचा बड्डे छोटासा नक्की सांगा. साधा सिंपल पद्धतीने आम्ही घरगुती करत असतो. तर कसा झाला बड्डे माझ्या पिल्लूचा? आमच्या कार्तिकला तीन वर्ष पूर्ण संपले, आता चौथं वर्ष लागलं आहे. आता माझा कार्तिक शाळेत पण जाणार आहे. इथे बघा आमची केक कापायची घाई. पप्पाला म्हणतो कापू कापू, सारखंच बोलत होतं कापू त्याला. मग <laughs> ते म्हटले, मी त्यांना म्हटलं मांडीवरती घेऊन बसा, नाही तर तो सगळा राडा करून टाकल. मग त्यांनी मांडीवरती घेतला आणि मग बड केक कट केला दोघांनी. माझा दादा साईडलाच उभा राहिला होता. <laughs> त्याला म्हटलं जा पुढं, नको म्हटलं, साईडलाच उभा. मग माझ्याकडे आला. हे बघा इथे कसे लगेच आ मला केक खूप आवडतो. <laughs> लगेच आ करून खात होता. साधे सिंपल तयारी वगैरे आम्ही केली होती. तर तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात नक्की सांगा. मी जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट करत असते. एडिटिंग करताना पण त्यात सगळं सर्व घेत असते. तर अशा पद्धतीने आमच्या कार्तिकचा छोटासा बड्डे छान प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला. तर कसे वाटतात व्हिडिओज, बड्डेचं सेलिब्रेशन छोटंसं कसं वाटलं नक्की सांगा. त्यानंतर आम्ही सर्वांनी त्याला थोडं थोडंसं केक भरवला. तर त्याला केक, कार्तिकला खूप केक आवडतो आमच्या.
नंतर तुम्ही आत्ता पाहता आपलं मराठी चॅनल आहे, यूट्यूब चॅनल मराठी Dhanashree Rahinj. तर माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं आम्ही कॅन्डल लावायची विसरलो होतो. बड्डे झाल्यानंतर लक्षात आलं, त्यांनी द्या लक्षात आठवण केली, कॅन्डल लावलीच नाही.